नमस्कार, तर आज आपण आलेलो आहोत श्रीराम ऑटोमॉल, नसरापूर, पुणे या ठिकाणी. येत्या 5 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी गाड्यांचा भव्यदिव्य असा निलाव होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 150 प्लस स्टॉक अवेलेबल आहे. आपण ऑक्शनची प्रोसेस जाणून घेऊया, कशा प्रकारे ऑक्शनला तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. येताना तुम्हाला 20,120 रुपये कॅश, आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स घेऊन येणे गरजेचे आहे. तुमचा व्यवहार झाला नाही तर तुमचे 20,000 रुपये रिटर्न केले जातात, 120 रुपये कट होतात. पत्ता असणार आहे श्रीराम ऑटोमॉल, नसरापूर, पुणे सातारा हायवे, नियर होंडा शोरूम, चेलाडी फाटा, नसरापूर. यामध्ये कमर्शियल गाड्यांचा, व्यावसायिक गाड्यांचा भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. तो त्याच्यामध्ये एकंदरीत तुम्हाला 50 प्लस टू व्हीलर अवेलेबल असणार आहेत. प्रायव्हेट गाड्या 15 ते 20 प्लस गाड्या असतील. कमर्शियल गाड्या म्हणजे जितो, टाटा एस, छोटा हत्ती यांचा भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे. तसेच 12 टायर, 10 टायर, 15 18 या संपूर्ण गाड्या ऑक्शनसाठी अवेलेबल असणार आहेत.